हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो.
आणि मी लुड्डू.
तर आम्ही आलेलो आहे भरूचला. येतानाचा काही मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण की जाताना जशी अवस्था होती ना तशीच येताना अवस्था होती. रुद्राच्या तर येतानाही उलटी झाली आणि जातानाही दोन्हीकडून झाले. आत्ता येताना तो तर पूर्ण प्रवासामध्ये असा असं बसतो, झोपतच राहतो. मी त्याला झोपूनच देते, कारण जागा राहिला की मग त्याच्या उलट्या होतात. मग झोपला ना मग ते उलट्या होत नाही. मग STमध्ये बसलो तर आम्हाला ह्यावेळेस डायरेक्ट ST होती. माळशिरस ते स्वारगेट डायरेक्ट ST होती, कुठे स्टॉप नव्हता. त्याच्यानंतर स्वारगेट ते डायरेक्ट भरूच असं होतं, स्टॉप कुठेही नव्हता. पण प्रवास मलाही आणि रुद्रलाही झेपत नाही. खूप जास्त असं मला पण असं आतून मळमळतं. आणि त्या STत तर नको रे बाबा, इतकी गर्दी की प्रचंड गर्दी. तर आताच आम्ही आलो आहे. आलेल्या पहिल्यांदा इथं आम्ही सगळं साफसफाईचं जे सामान लागतं ना ते सर्व ब्रशेस वगैरे, पोचा आहे, सगळं घेऊन घेतलंय. त्याचबरोबर हार्पिक, लायझॉल सगळंच घेऊन घेतलं.
आणि हे बघा, हे आहे पुलं गटबे काचावरचं.
दारावरती दारावरती इथं आलं होते, नशीब, नाही तर मी त्या दिवशी गेले होते इथं दुकानात, पण तिथं काही एक मिळत नाही. एकदम असं छोटंसं दुकान असल्यासारखं आहे, इथे काहीच भेटत नाही.
मम्मा, तू कुठे ठेवलंय?
आणायचं असेल ना तर खूप दूर जावं लागतंय. त्याच्यामुळे नशीब ते दारात आले होते, तर मी त्यांच्याकडूनच हे सगळं घेऊन घेतलं, कारण हे सगळं लागतं. माझं दमनमध्ये हे सगळं होतं, पण आज झालं असं की मी मागं साफसफाई करत होते आणि ह्यांनी टेम्पो हलवून लावला. मला माहीतच नाही टेम्पो हललेला, नाही तर माझं नवीनच होतं. जे वरचं जाळ्या काढायचं हे सगळंच नवीनच होतं, तर मग आणलं असतं, काढूनही ठेवलं होतं, पण आणता नाही आलं. टेम्पो गेल्यामुळे आता नंतर ट्रेनमध्ये तर हातात घेऊन येऊ शकणार नव्हते, त्याच्यामुळे. तर ह्यावेळेस सुद्धा मी सनस्क्रीन वापरून सुद्धा मी सुद्धा टॅन झाले, रुद्रसुद्धा. माहीत नाही आम्ही गावाला गेलो की असं का होतं.
मम्मा, तू 20 झाली, मी 20 ला पप्पा 10 झालाय.
हां, तर आता इथं आलोय आणि झाडू मारला, आता पोचा बाकी आहे, पण त्याच्या आधी मी जेवण बनवणार आहे, कारण की भूक प्रचंड लागली. नाश्ता केला होता, तिथे थांबली होती ट्रॅव्हल्स. तर आता 11 वाजले, 11 वाजून गेले, 5 मिनटं झालेत. तर आता साफसफाई केली.
हाय राय.
पहिल्यांदा आता मी जेवण बनवून घेते, काहीतरी अंड्याची भाजी किंवा मग चपात्या असं काहीतरी, कारण भाजीलाही काय आणलेलं नाही, जे आहे आता अवेलेबल त्याच्यातूनच काहीतरी बनवायचं आहे. तर चला आता बनवते. तर आता मी लागले स्वयंपाकाला आणि आज इथं मी भुर्जी करते अंड्याची आणि चपाती केलेली आहे, कारण की मी गावाकडच्यांना म्हटलं होतं आता गरमीचे दिवस आहेत नका देऊ अंडी, पण ते असं नाही नाही प्रत्येक वेळी गेले की कसं अंडी आणायचीच असतात, त्याच्यामुळे ते म्हटले जा घेऊन जा. मग आणलेत आणि आता ते संपवावे लागणार आहेत, कारण की आधीच गरमी आहे आणि गरमीमध्ये मला तर अंडी अजिबात नको वाटतं, कारण गरमी सगळी उष्णता आपली त्या अंड्यातली असते ना, आपल्या शरीराच्यातून ना बाहेर पडते, पिंपल्स येतात, हे ते असले प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळे तर मसाल्याचा डबा वगैरे तर मी स्वच्छ धुवून घेतला होता आणि सगळे मसाले वगैरे म्हटलं भरून घेऊया, कारण की आता रुटीनला लागलं पाहिजे. फक्त तेच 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 घोळत बसून काही नाही आहे, जे आहे ते आता ॲक्सेप्ट करावं लागणार आहे थोडे दिवस, कारण की चाललंय आमचं दुसरी रूम बघायची. अजिबातच व्हिडिओ बरोबर शूट होत नाही. तुम्ही माझ्या दमनच्या रूममधले व्हिडिओ बघितले तर क्लॅरिटी खूप आहे. आता इथं मी किचनमध्ये लाईट लावलेली आहे तरीसुद्धा ते बरोबर दिसत नाही आहे. त्याच्यामुळे मग आता हे थोडा वेळ थोडे दिवस मला हे आता हे ॲक्सेप्ट करावं लागणार आहे. थोडं कॉम्प्रोमाइज तर करावंच लागेल. बघतो आमचं चाललं आहे दुसरी रूम बघायचं, भेटली महिनाभरात तर मग ठीक आहे, मग लगेच चेंज करायचं चाललं आहे, ह्याला त्याला विचारायचं आणि बघू आता. आता जाऊन पहिल्यांदा बघायचं. फ्लॅटमध्ये भेटली ना तर अतिउत्तम होईल, कारण फ्लॅटमध्ये भरपूर उजेड असतो. हे असं रॉ हाऊस टाईप असतं ना, तिथे अजिबात उजेड येत नाही, त्याच्यामुळे त्याला काय अर्थ नसतो. फ्लॅटमध्ये पाहिजे रूम. माझं असं पर्सनल मत आहे की फ्लॅटमध्ये पाहिजे, खाली नको. भीती पण राहते का. आता मी इथं बघा बाथरूममध्ये ना सारखं मला रोज आंघोळीला गेलं ना एक तरी छोटीशी अशी गोम ती दिसतेच, किंवा असं धुताना तरी निघतेच ती वरती अशी, तर मला ते अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे मला असं वरती रूम पाहिजे, खाली ग्राउंड फ्लोअर म्हणा किंवा खाली असं नकोच आहे. आणि ते जवळपास सगळे घरे अशीच असतात, रॉ हाऊस टाईप, आणि अशी खालीच असतात, त्याच्यामुळे पण ठीक आहे. चला आता बघूयात, फ्लॅटमध्ये भेटली तर बरं आहे. पण फ्लॅटमध्ये पाहिजे असेल तर ब्रोकर थ्रू बघावी लागेल, आणि ब्रोकरला ऑलरेडी आमचे इतके पैसे वेस्ट गेलेत, ते तर मी तुम्हाला सांगेनच एखाद्या व्हिडिओमध्ये, कारण खूप इथं म्हणजे नुकसान झालं आहे, सगळं बजेटसुद्धा पूर्ण ढासळलेलं आहे. तर खाली आता म्हटलं स्वयंपाक झाला होता, तर रुद्राचे पप्पा यायला उशीर होतं, म्हणून मग म्हटलं कपडे मशीनला लावले होते, सुकले होते, तर म्हटलं वरती टेरेसवर टाकून येते. तर टेरेस ह्या रूमचं ना भरपूर मोठं टेरेस आहे, असं बघायला गेलं तर खूप मोठं आहे. पण मी काय प्रत्येक वेळी तर कपडे वरती टाका येणार नाही. तर आज जास्त होती गावाकडून आल्यामुळं दोनदा मशीन लावली होती, तेही फुल भरून, त्याच्यामुळे भरपूर कपडे होते, 2-3 रस्स्या तर या फुल भरतील एवढी कपडे होती. म्हणून मग म्हटलं वरच टाकून देते, नाहीतर मग मी खालीच टाकणार आहे. रोज वर या खाली जा हे तर अजिबातच मला नको असतं, कारण की ह्याच्यामध्येच नुसता टाईमपास होत जातो. त्यात आता भांडी वगैरे धुवायला पण इथं कसं बाहेर केलेलं असतं, पण मी शक्यतो मला बेसिनमध्येच भांडी धुवायला बरं वाटतं, कारण आपली किती दोन माणसांची थोडी भांडी राहतात, त्याच्यामुळे पटकन बेसिनमध्ये धुवून घ्यायची. ते भरा, नंतर बाहेर न्या, ते बाहेर भांडी धुवा, भांडी धुतल्यानंतर तिथं ते सांडलेलं कचरा पडणार, तो साफ करत बसतात, त्याच्यामध्ये किती वेळ जातो. त्याच्यामुळे आता टाईम मॅनेजमेंट करता यावं ना असं आपल्याला आपलं रुटीन ठेवावं लागतं की बाबा हे पटपट व्हावं, ते पटपट व्हावं. आणि इथं हे टाकी भरायचं एक म्हणजे तापच आहे, सारखं बघत बसावं लागतं पाणी पडतंय का नाही टाकीत, आणि ते वर खाली वर खाली करून मग पाय दुखतायत असं आहे. तर इथं चप्पलचं यांनी बघा दरवाजाच्या मागं असं स्टँड दिलं आहे, त्यात धड चप्पल पण नीट बसत नाही, पण आता ऑप्शन नाही आहे, कारण की रोड टच दरवाजा असल्यामुळे इथंच ठेवावे लागणार आहेत. पण दरवाजा बंद केला की आपल्याला स्वतःलाच ते घरात कसं तरी वाटतंय की बाबा चप्पल समोरच दिसत आहेत. तर इथं म्हटलं पडदा लावून घेऊया, म्हणजे मग ते एवढं काय वाटणार नाही. आणि तेच इथं चाललंय, पण हा खिळा काय ठोकत नव्हता, इतकं तो खिळा ठोकून ठोकून दमले, पण तो काय ठोकायचं नाव घेत नव्हता. त्याला आत शिरायचंच नव्हतं. शेवटी मधूनच मोडला, पण तो तुटला काय नाही. आणि रुद्र पण ना इतका कडकडे आहे, म्हणजे तो दमनमध्ये ठीक होता, पण गावाला जाऊन आलं की नाही तो इतका शहाणपट्टी करायला लागतो ना, नुसता कालवा आणि धिंगाणा करायला त्याला सवय लागते. आणि म्हणजे 10-12 दिवस तर त्याला ते शांतते मग घालवण्यातच जातात की बाबा आपल्याला इथं असं राहायचं असतं. नाहीतर गावाकडे कशी फ्रीडम, मुलं एकदम नुसतं एकदम धिंगाणा घालत राहतात, तर तसंही तेवढं चालत नाही. तो इतका जास्त थोडक्यात एकदम इतका दमवतो ना की मला इतका त्रास होतो कधी कधी तर. आणि मारणं काय माझ्या हातामध्ये नाही, म्हणजे मी त्याला मारत वगैरे अजिबात नाही. पण आधी तो शांत होता. दमनमध्ये जर बघितला असेल ना, म्हणजे घरात तो मस्ती करतो पण शांत होता. आता तो काय करतो ना, खोड्या म्हणजे असा हे करायला शिकलाय, मस्ती करायला शिकलाय, जे नको ना तेच असं करायला शिकलाय. त्याच्यामुळे आता त्याला थोडासा त्याचं रुटीन लावायला थोडा वेळ लागेल, कारण त्याला खवळून बाबा आपल्याला नीट राहायचं असतं, अशी मस्ती करून नाही चालत, थोडं शिकवावं लागणार आहे. तर हा खिळा ना ठोकून ठोकून दमले, पण शेवटी तो मोडला. आणि म्हटलं त्याला, म्हटलं जाऊ दे बाबा, आता उद्या वायफायवाला येईल ना तर त्याच्याकडूनच मग तिथे एक दोन होलं टाकून घ्यायची आणि मग जॉईन करून घेऊ, कारण जोपर्यंत वायफाय TV सगळं लागत नाही ना तोपर्यंत काय रुटीन लागत नाही. तर ह्यावेळेस आम्ही वायरलेसवालाच वायफाय घेणार आहे, जेणेकरून ना त्रास नको. आधीच्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला, आता 4-5 महिन्याचा रिचार्ज होता त्याच्यामध्ये, तर ते सोडून यावं लागलं. तर असं व्हायला नको, कारण की ऑलरेडी आपण काय एवढी मोठी लोकं नाही आहोत, एक एक रुपयाची बचत करावी लागते आणि त्यात एवढं वेस्ट म्हणल्यावर नको वाटतंय मग ते. तर आता चला, आता शिलाईच्या कामाला लागायचं आहे उद्यापासून, त्याच्यामुळे आजपासूनच लागावं लागेल, संध्याकाळपासून किंवा मग उद्यापासून लागते. तर आता हे सगळे दोरे वगैरे इतके मिक्स झालेत ना, हा बॉक्स फुल फक्त दोरे आणि लेस यानेच गच्च भरला होता, तर ते आता एकात एक एकात एक मिक्स झालं आहे. तर म्हटलं सगळं व्यवस्थित करून एकात एक टाकून ठेवते. आणि आत्ता ह्या रूममध्ये पण जास्त दिवस राहील असं वाटत नाही आहे, कारण की इथे आजूबाजूचे आहेत ना ते म्हणतायत की पाणी खूप भरतं आहे पावसाचं, किंवा ते गटार बाहेर खुलतं आहे, असं बरंच काय काय असं भीती घालून ठेवली त्यांनी. त्याच्यामुळे आता आमचं चाललं आहे की रूम चेंजच करूया आणि रुद्रच्या स्कूलच्या तिकडंच थोडंसं आसपास घेऊया, म्हणजे मग ती शाळेचं पण जवळ होईल आणि बरं राहील. जरा रोड टच असलं की नाही की बाकीचं सामान पण तिथं जवळपास भेटून जातं. त्याच्यामुळे मग म्हटलं बघूयात, आता चालूच आहे सर्चिंगमध्ये, तरी रूम भेटायचं म्हटलं की थोडा वेळ लागतोच. आधीच्या एक दोन बघितलेल्या होत्या, पण ही रूम घेतली त्याच्यानंतर मग म्हटलं नको, टाळ बंद केलं, तर त्यांनी ती रूम दुसऱ्याला देऊन टाकली, असं झालं. त्यामुळे आता बघू कसं होईल तसं होईल. हे बघा, हे पाठीमागे जे कपाट वगैरे आहे ना, हे रूम ओनरचंच आहे, त्याच्यामध्ये माझं शिलाईचं वगैरे रॉ मटेरियल मी ठेवून दिलं आहे. पण ठीक आहे, आता काही गोष्टी चांगल्या असल्या ना तर काही गोष्टी ह्या म्हणजे नसतात बरोबर, आपल्याला सगळंच पटेल असं नाही आहे. किचन तर मला अजिबात पटलेलं नाही आहे, कारण तिथल्या तिथं फ्रीज ठेवायला तर जागा नाही. आमच्या फ्रीजचे तर हाल चालेत, फ्रीज आणि कपाटाचे हाल चालेत. कपाट पण ते तिथं बरोबर बेडरूममध्ये बसत नाही आहे, कारण मग ते दरवाजेच ओपन करता येत नाही बेडमुळे. फक्त बेडच बसतो आहे त्या रूममध्ये, बाकी एक्स्ट्रा असं काहीच बसत नाही आहे. त्यामुळे आता बघू कसं होईल तसं करावं लागणार आहे. तर हे सगळं सामान बघा काढून ठेवते.
हे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे म्हटलं हे आधी बरोबर लावून घेऊया. शिफ्टिंग करणं ना सुखाचं नाही आहे. कितीतरी गोष्टी वस्तू अशा आहेत ना त्या लिकेज झाल्या, कुठे लूज झाल्या. जसं की मशीन आता एका साईडचा तिचा पायच स्टेबल राहत नाही, खाली वर बसलं का नाही लचकतंय ते. तर हे असं होतं बघा. आता मशीनचा तो टेबल आहे का नाही त्याचा, तर काही ना काही होत राहतं. फ्रीज म्हणा, रॅशेस येतात, टेम्पोमध्ये धडधडीनं हे ते खूप प्रॉब्लेम असतो. शिफ्टिंग करणं म्हणजे सुखाचं नसतं ते. एका जागी कुठंतरी आता आम्ही रुद्र पहिलीत गेला ना की एका जागी थांबणार, ते नंतर आम्ही हलणारच नाही, तिथंच आमचं आयुष्य काढणार आहे. आता हे एक वर्षच होतं, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं चला रिस्क घेऊया आणि एवढं वर्षभर जे व्हायचं ते होईल. आणि मग पुढच्या पहिलीत जो गेला ना, आता सिनियरला जाईल, पहिलीत गेला की मग कुठेतरी जाऊन एका जागी थांबायचं, कुठे इकडे तिकडं करत बसायचं नाही जास्त. आणि तिथून पुढे मग त्याची एकाच जागी सगळी शाळा कंप्लीट करायची. कारण आपण शिफ्ट करतो, आपल्याला किती वाईट वाटतं की बाबा आपण आपले मित्र मैत्रिणी सगळं सोडून आलो, ते घर सोडून आलो, आणि मग त्याला किती वाईट वाटत असेल त्याचे मित्र आणि हे आलेल्या दिवशी तर रडतच होता, त्याला करमतच नव्हतं. तिकडच्या पोरांची त्याला आठवण यायची सारखी. तिथं खूप ओळख झाली होती, त्याच्यामुळे त्याचं बिलकुल टेन्शन नव्हतं. आता इथं मला त्याचा खूप त्रास आहे, कारण घरातच बसणार कंटिन्यू, तिथे आपला सारखा खेळायला जायचा, त्याच्यामुळे घरात नव्हता राहत. त्याच्यामुळे मग मी माझं काम एक्स्ट्राचं खूप जास्त करू शकत होते, जे की आता नाही करू शकणार. पण त्याला स्वतःलाच इथं कसं तरी होतंय की मम्मा माझे सगळे फ्रेंड तिकडं राहिले.
तर आता आजचा दिवस गेला. म्हटलं होतं, मी ठरवलं होतं की बाबा ज्या दिवशी जाईल त्या दिवशीच कामाला सुरुवात करायची, पण म्हणाईल तसं नाही, पण बऱ्यापैकी म्हणजे आता आवरून झालेलं आहे. आता उद्या मी मॉर्निंगला उठले की लगेचच कटिंग करून घेणार आणि शिलाईला सुरुवात करणार, कारण परवा मी 2-4 पार्सल तरी डिस्पॅच करेन. एक साधारणतः 4 ड्रेस तरी माझ्या उद्याच्या दिवसात झाले पाहिजेत. अजून मला कोणी मिळतं आहे का शिलाईला वगैरे ते सगळं बघायचं आहे, कामवाली मिळते का ते पण बघायचं आहे, कारण सगळं एकट्या हँडल नाही करू शकत त्याच्यामुळे. तर गावाला गेली ना, माझं एक नेहमीची गोष्ट आहे ती म्हणजे ना, माझ्या असं ना पूर्ण कपाळावरती पिंपल्स येतात. इथं असेल ना एक पिंपल येत नाही, अजिबात नसते. आणि गावाला गेलं ना हे कपाळ माझं पूर्ण पिंपलनी भरतं. तर आता नाईटमुळं दिसत नाही आहे त्याच्यामध्ये होतं, नाहीतर सकाळी बघितल्याच असतील. आणि चेहरा तर इतका बेकार झाला सकाळी, थोडंसं वगैरे काहीतरी लावून स्क्रब वगैरे करून घेईल टॅनिंग दूर करण्यासाठी. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.